हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझ्या पदरावर राघो आणि मैना, रूप तुझे पाहण्या ग स्वर्गाचा आईना, रूप तुझे पाहण्या ग स्वर्गाचा आईना. हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी किनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. माते तुझा मुकुट ग सोनेरी पिवळा, सोन्याच्या साकडीने गुंफियल्या माळा, सोन्याच्या साकडीने गुंफियल्या माळा. मुकुटाला घडविणारा भक्त तो सोनार, मुकुटाला घडविणारा भक्त तो सोनार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. कानामध्ये झुमके ओठांना गलाली, मुखामध्ये तांबूल काजळ नयनी, मुखामध्ये तांबूल काजळ नयनी. भांगामध्ये शोभते लाली लाल गुलाल, भांगामध्ये शोभते लाली लाल गुलाल, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार. हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, हिरव हिरव पातळ चोळी हिरवीगार, माहूरच्या राणीने केला शृंगार, माहूरच्या राणीने केला शृंगार.
सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. लांब लांब केस कपाळी बिंदी, लांब लांब केस कपाळी बिंदी, सोन्याचा मुकुट डोक्यात, सोन्याचा मुकुट डोक्यात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. कपाळी कुंकू किंचित हळद, कपाळी कुंकू किंचित हळद, नथनी तुझ्या नाकात, नथनी तुझ्या नाकात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. हातात चुडा पायात पैंजण, हातात चुडा पायात पैंजण, जोडवी तुझ्या बोटात, जोडवी तुझ्या बोटात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, हिरवेगार पातळ बुट्टेदार चोळी, ओटी तुझ्या पदरात, ओटी तुझ्या पदरात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात.
सडा मी टाकीला रांगोळी घातली, सडा मी टाकीला रांगोळी घातली, पंत्या लाविल्या दारात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात. आली आली अंबाबाई घटात, पंत्या लाविल्या दारात.
ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. एका थाळीत नारळ कापुरानी फुलवात. एका थाळीत नारळ कापुरानी फुलवात. आईची ओटी भरा ग, पूजेची आहे वेळ. भाव चरणासी ठेवूनिया पूजा करते महालक्ष्मीची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. आनंदात भक्त सारे एका रांगेत बैसले.
आनंदात भक्त सारे एका रांगेत बैसले. बोधामृत हे ऐकावया आतुर ते झाले. बोधामृत हे ऐकावया आतुर ते झाले. धनी पोथी ऐकवितो माझ्या आईच्या देणगीची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. स्वर्गाहुनी सुंदर वाटे घर हे ग मंदिर. स्वर्गाहुनी सुंदर वाटे घर हे ग मंदिर. आई नैवेद्य काढिला जणू तुळशीला बहर. आई नैवेद्य काढिला जणू तुळशीला बहर. दासी लागुनी चरणासी आई पदरात तू घेई. दासी लागुनी चरणासी आई पदरात तू घेई. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जन्माची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. ज्योत देव्हाऱ्यात जळते महालक्ष्मीच्या नावाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची. बाई पुण्याई आहे ग माझ्या पूर्वीच्या जलमाची.
सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली. छुमछुम वाजते पायात पैंजण, छुमछुम वाजते पायात पैंजण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळण्याचा निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळण्याचा निरोप दिला. चुडा वाजतो हातात खणखण, चुडा वाजतो हातात खणखण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण.
कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. कोल्हापुराची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. गोंधळ घातला ग सनई वाजे तुनतुना. गोंधळ घातला ग सनई वाजे तुनतुना. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण.